सर, आपला पूर्ण परिचय काय आहे आणि या क्षेत्रामध्ये तुम्ही कधी पदार्पण केले?
मी डॉक्टर शशिकांत हरिभाऊ देशमुख. मी परिचयाची सुरुवात करताना खरं तर माझा परिचय माझ्या गावापासून देईन. मी वनोजाचा आहे. वनोजा देवी म्हणून गाव आहे, वाशिम ते रिसोड रोडवर. तर मी बालरोगतज्ञ आहे आणि नवजात शिशु आणि बालरोगतज्ञ या क्षेत्रामध्ये मी गेल्या 6 वर्षापासून वाशिममध्ये सर्व्हिस देतो.
बरं, तुमचा जो प्रवास आहे तो वैद्यकीय शिक्षण, त्यानंतर आरोग्य क्षेत्रामध्ये बालरोग तज्ञ म्हणून काम करताना तुमचे अनुभव कसे होते आणि यापूर्वी डॉक्टर कानडे साहेब असो किंवा वेगवेगळ्या ठिकाणी तुम्ही जे सेवा दिली आहे त्या अनुषंगाने तुम्ही काय सांगाल?
हो, बरोबर. खरं तर परिचय आणि सुरुवात कशी झाली, या क्षेत्रात यायचं डिसिजन कसं झालं, की थोडंसं माझ्या बालपणीच्या एका प्रसंगातून ठरवलं की मी वैद्यकीय क्षेत्रात यावं म्हणून. तर सर्वांना सांगू इच्छितो की माझ्या आईला जेव्हा मला माझा ॲक्सिडेंट झाला होता तेव्हा मी त्यावेळेसच माझ्या आईला वचन दिलं होतं की असे जे ज्या लहान मुलांना ॲक्सिडेंट होईल किंवा जे बिमार पडतील त्यांचा मी इलाज करत जाईल. तर लहानपणी दिलेला आज मी आईला दिलेलं जे वचन आहे ते आज स्वप्नपूर्तीत आलेलं आहे असं मी म्हणू शकतो.
बरं, तुम्ही कानडे सरांकडे किंवा मग बाकी इतर पण बऱ्याच ठिकाणी तुम्ही बालरोग तज्ञ म्हणून काम केलं.
इतर ठिकाणी. येस.
तिथले अनुभव कसे होते आणि कानडे सर म्हणजे एक वैद्यकीय क्षेत्रातलं मोठं नाव आहे, तर त्यांच्या हाताखाली काम करताना तुमचे पेशंट संदर्भामध्ये किंवा मग त्यांच्या सानिध्यात तुमचे जे अनुभव होते ते अनुभव काय सांगाल तुम्ही?
बिलकुल. हो. बरोबर. नक्कीच नक्कीच. आता लहान मुलं म्हणलं की सगळंच नाजूक आणि खूप म्हणजे ऑब्झर्वेशनचं काम आहे की डॉक्टरला आपल्या पेशंटचे ऑब्झर्वेशन 24 तास करावं लागतं किंवा आम्हाला थोडंसंही हटता येत नाही किंवा दुर्लक्ष करता येत नाही, थोडंसं बाहेर फिरून येतो, थोडंसं कुठंतरी जाऊन येतो, असं आम्हाला करता येत नाही. म्हणजे बाकीच्या डॉक्टरांपेक्षाही खरं तर हेक्टिक काम म्हणजे बालरोगतज्ञाचं असतं. आणि गेली 15 वर्ष 20 वर्ष झाले आपले डॉक्टर कानडे सर जे माझे गुरु आहेत ते या क्षेत्रात सर्व्हिस देत आहे आणि त्यांच्यासोबत काम करताना नक्कीच मला आनंदाने मी काम केलेलं आहे. आणि मला त्यांचं सतत मार्गदर्शन भेटलेलं आहे, त्यांच्यासोबत मी काम केलेलं आहे. तर त्याचं बॅकग्राऊंड सांगायचं म्हणजे माझं पोस्ट ग्रॅज्युएशन जे आहे ते मिरजला झालेलं आहे, मिरज मेडिकल कॉलेजला, ज्यामध्ये आपले इथले सुप्रसिद्ध आणि प्रख्यात डॉक्टर देवळे साहेबांचं पण शिक्षण झालेलं आहे. तर ते माझे सिनियर आहे, त्यांचंही मार्गदर्शन मला वेळोवेळी लाभलेलं आहे. आणि मिरजला जेव्हा माझा PG होता, PGमध्येच एवढं शिकण्यासारखं आहे की मिरज एक वैद्यक क्षेत्रातील हब आहे. तर अशा मोठ्या संस्थांमध्ये किंवा वैद्यक क्षेत्रातील नामांकित व्यक्तींसोबत, तिथेही माझे गुरु डॉक्टर पत्की सर होते, ते पण त्या क्षेत्रात आणि त्या भागामध्ये खूप नावाजलेले आहेत. तर अशा नावाजलेल्या नामांकित लोकांसोबत काम करताना मला नक्कीच आनंद वाटला आणि मेहनतीची जी आवड आहे ती निर्माण झाली.
बरं
म्हणजे मेहनत कशी करावी, मेहनत का द्यावी, हे आम्हाला या नावाजलेल्या लोकांसोबत कळालं.
बरं, डॉक्टर देवळे सर जे आहेत हे वैद्यकीय क्षेत्रातलं खास करून हृदयरोग तज्ञामधलं एक मोठं नाव आहे, मोठं आणि प्रतिष्ठित नाव आहे. त्यांच्यासोबत त्यांचा जो सहवास होता ते अनुभव तुम्हाला कसे वाटले आणि त्या अनुभवातून तुम्ही काय शिकला?
खरं सांगायचं म्हणजे त्यांचं मेडिसिन क्षेत्रातलं जे नॉलेज आहे ते खरोखरच वाखाणण्याजोगं आहे. आणि मला कधीही त्या संदर्भात कधी प्रश्न पडले, उपस्थित झाले, तर मी आताही सरांना म्हणजे मार्गदर्शन घेत असतो. आताही सर मला काही लागलं तर मार्गदर्शन करत असतात. मिरजचं एज्युकेशन झाल्यानंतर मी दिल्लीला सिनियर रेसिडेंट म्हणून काम केलेलं आहे. त्यामध्ये मला काही मोठ्या मोठ्या संस्थांचा, म्हणजे मी स्वतःला नशीबवान समजतो की मला पहिलेपासूनच प्रख्यात लोक, नावाजलेल्या लोकांसोबत मार्गदर्शन भेटलेलं आहे किंवा नावाजलेल्या ज्या संस्था आहेत, जसं की भारतातलं नंबर 1 इन्स्टिट्यूट एम्स दिल्ली आहे, त्यामध्ये पण मला पेशंट पाहण्याचे योग आले, त्यामधला अनुभव घ्यायचा योग आला. त्यामुळे आता मला टर्शरी केअर किंवा सेकंडरी केअर, लहान मुलांमध्ये किंवा नवजात शिशूमध्ये काही अडचण अशी वाटत नाही. काम करताना आपला अनुभव नेहमी सतत साथ देतो.
बरं सर, तुम्ही एम्ससारख्या प्रतिष्ठित देशातल्या संस्थेमध्ये काम केलं आहे. नागपूरमध्ये पण एम्स जे आहे ते आलं आहे. वाशिम भागामध्ये सर आरोग्य क्षेत्रामध्ये एम्ससारखं संस्था व्हावी आणि आरोग्य क्षेत्रामध्ये एक नवी दालन उभं करावं असं तुम्हाला वाटतं का या निमित्तानं?
एक वाशिमकर म्हणून नक्कीच मनाला वाटते, पण प्रत्येक क्षेत्रामध्ये पायऱ्या असतात आणि आता नक्कीच पहिलं पाऊल किंवा आपल्या वाशिमला मिळालेला गव्हर्मेंट मेडिकल कॉलेज हे आपल्याला भेटलेलं एक वरदानच आहे. नक्कीच या गव्हर्मेंट मेडिकल कॉलेजमुळं आपल्या वाशिमला आणि वाशिमकरांना खूप खूप फायदा होईल आणि मेडिकल क्षेत्रातली सर्व्हिस ही उत्तम दर्जाची होईल.
असा मला नक्कीच खात्री खात्री आहे.
बरं, तुम्ही सर वाशिममध्ये स्वतःचं एक मोठं भव्य दिव्य असं हॉस्पिटल उभं केलं. तुमचे संघर्ष जे आहेत त्याच्यातून, हे कष्टातून तुमच्या हॉस्पिटल उभं राहिला. इथे इथे कुठल्या कुठल्या सर्व्हिसेस आहेत तुमच्याकडे आणि याच्यामध्ये आरोग्य क्षेत्रामध्ये वाशिम तसा पाहतो म्हटलं तर खूप काही प्रगतिशील नाही आहे. अशा याच्यामध्ये आपण जे बालरोग तज्ज्ञामध्ये जे सेवा देऊ इच्छिता त्या अनुषंगाने काय सांगाल?
नक्कीच. प्रत्येक वैद्यकीय क्षेत्रात काम करणाऱ्या डॉक्टरचं समजा एक स्वतःचं एक स्वप्न असते की स्वतःचं हॉस्पिटल असावं आणि मी तिथं सर्व्हिस द्यावं. जसं मी तुम्हाला म्हणलो की मी माझ्यावर जेव्हा प्रसंग ओढावला होता ॲक्सिडेंटचा, त्यावेळेस माझ्या आईला ज्या अडचणी आल्या होत्या, मला कुणीही ॲडमिट करून घेत नव्हतं आणि मी माझ्या डोक्याला मार लागलेला होता, तर आई बऱ्याच हॉस्पिटलला फिरली मला घेऊन अक्षरशः. त्यावेळेस एवढे संसाधनं नव्हते, याला ॲडमिट ठेवा. तर मला माहीत नाही काय परिस्थिती होती, त्यांनी मला ॲडमिट करून घेतलं नव्हतं. तर त्यावेळेसच आईला म्हणलं होतं की आई, मी प्रत्येक पेशंटला मी माझ्या परीने खूप चांगल्या प्रकारे प्रयत्न करीन आणि मी माझी सर्व्हिस देईन. आज मला आणि माझ्या मनातून मला माहीत आहे की मी माझ्या परीने चांगले प्रयत्न करत आहे. आज तुम्ही बघू शकता, आपल्या हॉस्पिटलमध्ये NICU, PICU आणि इतर वार्ड्स वगैरे सर्व व्यवस्था आपण पुरवत आहे. लहान मुलांकरता लागणारे सर्व व्यवस्था आपण उपलब्ध करून दिलेली आहे. जसं नवजात शिशु आहे, आपल्याकडे 750 ग्रामचे नवजात शिशु चांगले झालेले आहेत आणि आत्ताही NICUला आहे. आणि दुसरं सांगायचं म्हणजे जसा कालच आपण लोकांचा विश्वास बघू शकता की कालच बारामतीहून आपल्याकडे एक पेशंट स्वतःहून आलेला आहे. त्यांना पुण्याला हलवण्यासाठी सांगितलेलं डॉक्टरांनी व्हेंटिलेटरच्या सोयीसाठी, तर त्या सर्व सोयी आपण इथं उपलब्ध करत आहे. तर हे आपण नक्कीच कमी वेळेत विश्वास कमावलेला एक कमाईच असते समजा, तो आपल्याला समजून येऊ शकतो.
बरं सर, आरोग्य क्षेत्रामध्ये बालरोग तज्ज्ञ म्हटलं तर एक खूप मोठं रिस्की काम आहे बालरोग, कारण तो एक जिव्हाळ्याचा प्रश्न आहे आईच्या आणि वडिलांच्या. अशा याच्यामध्ये वाशिमसारख्या शहरामध्ये अशा पद्धतीचं आधुनिक सुविधा असलेलं आणि जिथे मागास आहे आरोग्य क्षेत्रामध्ये वाशिम, अशा याच्यामध्ये हे एक हॉस्पिटल उभं करणं आणि त्यामधून समाजसेवेचं एक रण हाती धरणं, या संदर्भात तुम्ही काय सांगाल?
नक्कीच वाशिम तुम्ही म्हणताय तसं एवढं पण मागासलेलं वैद्यकीय क्षेत्रात तरी नाही. आपण आपल्या वाशिममध्ये बघू शकता, रिनॉल्ड्स या संस्थेने पण या पूर्ण जिल्ह्याला सेवा पुरवलेली आहे, तेव्हाच्या काळापासून सेवा पुरवलेली आहे. तर वाशिम एवढं मागासलेलं नाही वैद्यकीय क्षेत्रात. जसे आपले सिनियर, माझे सिनियर पण बघू शकता, जसे डॉक्टर बाहेती सर आहेत, डॉक्टर कानडे सर आहेत, एवढे मोठे मोठे प्रख्यात आणि खूप चांगले डॉक्टर इथं वाशिमला लाभलेले आहेत. मी नेहमीच म्हणत असतो की इतर ठिकाणच्यापेक्षा कोणत्याही महाराष्ट्रातल्या कोणत्याही इतरच्या ठिकाणपेक्षा वाशिमचे डॉक्टर नक्कीच चांगले आहेत. प्रत्येक डॉक्टर वाशिमचे चांगले आहेत.
बरं सर, आरोग्य क्षेत्रामध्ये नवीन सुविधा द्यायसाठी किंवा मग अफोर्डेबल ज्याला म्हणतात हेल्थ केअर द्यायसाठी, सुविधा द्यायसाठी किंवा मग अभयबंग असो किंवा मग हे असो, यासारखी एक चांगली सुविधा अफोर्डेबल याच्यामध्ये गरिबांना, सामान्य माणसाला, कष्टकऱ्यांना उपलब्ध करून देण्यासाठी तुमची काय नियोजन राहणार आहे भविष्यामध्ये? आणि अशा पद्धतीचं बालरोग तज्ज्ञांचे वेगवेगळ्या ग्रामीण भागामध्ये, वाशिम जिल्ह्यामध्ये अशी आरोग्य कॅम्प घेणं आणि त्या दृष्टिकोनातून प्रयत्न करणं, बालरोग तज्ज्ञांची सेवा करणं, या दृष्टिकोनातून तुमचं काय नियोजन आहे?
नॅशनल हेल्थ मिशनतर्फे पहिलेपासूनच मी या कॅम्पच्या संदर्भात बरेच परिश्रम घेतलेले आहेत. असं मोठेपणा सांगण्यापेक्षा माझ्यातर्फे या म्हणजे मला हे भाग्य भेटलेलं आहे की मी बरेचसे कॅम्प आयोजित केलेले आहे. आपल्या महाराष्ट्रातच नाही तर उत्तराखंड राज्याचा मी NHM camp पूर्ण राज्यामध्ये राबवलेला आहे. एक महिनाभर मी पूर्ण उत्तराखंड राज्य या कॅम्पसाठी फिरलेलं आहे. तर ते झालं आणि नंतर इथे आल्यापासून, वाशिमला आल्यापासूनच नॅशनल हेल्थ मिशनतर्फे मानव विकास कॅम्प होत असतात वेगवेगळ्या ठिकाणी. तर तुम्ही पाहू शकता वेगवेगळ्या PHCला माझी 5 वर्षापासून जवळपास कॅम्प मी घेतलेले आहेत. आणि म्हणजे मी माझं मोठेपणा सांगत नसून ते मला लाभलेलं भाग्य आहे की मी ही सर्व्हिस देत आहे, तर मला त्यामध्ये आनंद आहे भरपूर. आणि आपल्या हॉस्पिटलला देखील गोरगरिबांना किंवा ज्यांना पैसे देण्याची ऐपत नाही त्यांनाही मेडिकल सुविधा व्यवस्थित भेटावी, त्यांनाही मला ट्रीटमेंट करताना काही वाटू नये म्हणून आपल्या हॉस्पिटलला महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना या योजनेचा पण लाभ ते घेऊ शकतात. आणि प्रयत्नाने ती योजना पण समजा आपल्याकडे कार्यान्वित झालेली आहे. तर हे पण मी या व्हिडिओमार्फत किंवा इंटरव्ह्यूमार्फत सगळ्यांना सांगू इच्छितो की MJPJY किंवा PMJAY या योजनेचा लाभ आपल्याकडे देखील घेऊ शकतात.
बरं, या निमित्ताने तुम्ही वाशिम जिल्ह्यातल्या लोकांना, ग्रामीण भागातल्या लोकांना किंवा जे पालक आहेत त्यांना काय सांगणार, काय विनंती करणार?
विनंती हीच की लहान मुलं, खरं तर आम्ही नेहमीच ऐकायचो आमच्या लहानपणी की लहान मुलं ही देवाघरची फुलं आहेत, त्या फुलांना सांभाळा आणि कधी गरज भासल्यास आमची पण मदत घ्या आणि मदत घेण्यास वेळ करू नका, कारण फुलं ही फार नाजूक आहेत आणि आम्ही पूर्ण शिक्षण या फुलांसाठीच घेतो. तर फुलं चांगली ठेवा, हेच आमचा सल्ला आहे.